जे सर बोलले होते, आपण जेव्हा आम्ही शॉपवर डिलिव्हरी मारतो की आपल्या सगळ्या मुलांकडे एक एक कार असणार, ते स्वप्न आज सगळे Graduate टीममधले एक एक मेंबर पूर्ण करतोय. खरंच खूप छान गोष्ट आहे.
गाईज, आजच्या सोळाव्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडणार आहे गाईज. काल तर तुम्ही पाहिलंच आहे, आपण आपल्या टीमसाठी एक टार्गेट लावलंय आणि ते टार्गेट आहे क्रूजचं, टू नाईट थ्री डेज. आणि गाईज, आपले पोरं इतके ऍक्टिव्ह आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याला तेवढं करावंच लागेल आणि मला विश्वास आहे ते सगळे मिळून ते टार्गेट अचीव्ह करतील. तर गाईज, आज आपण पूर्णपणे टार्गेटसाठी आणि माझं जे काम आहे, कारण मला पण चाळीस हुकचे काही डीलर डिस्ट्रीब्युटर फाइंड करायचे, सो मला पण काही गोष्टी घ्याव्या लागतील गाईज. त्याच्यामुळं आजपासून मी पण त्याच्यासाठी काम करणार आहे गाईज. त्याच्यामुळे जुडून राहा नक्कीच आणि तुम्हाला पण मजा येईल गाईज की जे काही टार्गेट आपण लावलंय ते अचीव्ह करण्यासाठी पोरं कसे पळतात, कशी मेहनत घेतात, नक्कीच मी तुम्हाला माझ्या डेली गोष्टींमधून नक्कीच गाईज ते दाखवल. त्यामुळे जुडून राहा, तुम्हालाही मजा येईल गाईज. आणि तुम्ही असं कधी टार्गेट ठेवलंय का, तर ते नक्की आपण बघूया गाईज. तर गाईज, आपण आलोय आपल्या ऑफिसला. तर चला गाईज, आज आपल्याला खूप सारं काम करायचंय आणि आपल्या टीमची एनर्जी पण तुम्हाला दाखवतो गाईज. टार्गेट सगळ्यांना अचीव्ह करायचंय, कारण एक दोन जण जाण्याचा अर्थ नाही गाईज. ज्यावेळेस सगळी आपली टीम जाईल त्यावेळेस आणखी जास्त मजा येईल गाईज. तर चलो गाईज, आपण जाऊया. तर गाईज, आपण पहिल्यांदा आपल्या बाप्पांचा, साईबाबांचं आणि आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेऊ. आणि गाईज, हाच तो ब्रँड ज्या ब्रँडनी स्वप्न बघायला शिकवलं सगळ्यांना. गाईज, सगळी टीम रेडी आहे. प्रतीकजी गायब आहे, किरण आहे इथंच आहे, नितीन गायब आहे, म्हणजे सगळे मीटिंगला आहे गाईज. मीटिंगला गेले सगळे. प्रतीक आलाय माझ्याशी मीटिंग करण्यासाठी. तर गाईज, त्याचं काम आहे मार्केटिंगचं आणि ॲड लीड्स, बाकी परफॉर्मिंग सगळ्या गोष्टी तो चेक करत असतो. तर चला, मी त्याच्यासोबत मीटिंग करतो गाईज आणि तुम्ही जुळून राहा आजच्या ब्लॉगमध्ये, कारण आज आपल्याला खूप साऱ्या ऑर्डर्स आणायच्या आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं टार्गेटसुद्धा अचीव करायचं गाईज. आणि टार्गेटसाठी सगळे मेहनत घेत आहे, सगळ्यांची एनर्जी, सगळ्यांचा उत्साह खूप जास्त आहे गाईज. तर जुडून राहा गाईज. प्रत्येक टार्गेटचं चालू आहे तयारी.
येस.
होईल ना अचीव?
शंभर टक्के.
मजा येईल ना टार्गेट अचीव झाल्यावर? खूप सारे कॉल झाले, खूप साऱ्या मीटिंग झाल्या, खूप सारं सर्चिंग झालं. तर आपल्याला काहीच थोडीशी भूक लागली, कारण आपण रात्री कमी जेवतोय, कारण आपलं पूर्णपणे फिटनेसवर काम चालू आहे. त्याला काहीच थोडंसं जेवण करूया आणि मग बाकीचे कामं करूया गाईज. तर गाईज, आत्ता जेवण झालं आणि आज आपली ब्लॅक ब्युटी गाईज बाहेर येईल पुण्याला पीपीएफ कोटिंगसाठी. बर बर बर
आणि एक द्यायची आहे पुण्याच्या पुढे आहे.
बर.
पुण्याच्या पुढे अजून फिक्स नाही. पण एक संगमनेर आणि एक लोणावळा. तर मी हे विचारायसाठी आलो की कशी प्रोसेस आहे, काय करावं लागेल,
बर.
आपलं जे बर्न लोगो किंवा ट्रेडमार्क आहे तो.
हा, तर मित्रांनो, आत्ताच आपले शिर्डीचे मित्र डी वन मार्टचे संस्थापक आले होते. त्यांना काही गोष्टींचा डाऊट होता फ्रँचायझीच्या रिलेटेड. तर गाईज बघा, मी फ्रँचायझी बिझनेस करत असताना माझ्यासोबत जर मला कुणीही गायडन्ससाठी आलं तर मी नक्की गायडन्स देतो. त्याचं कारण असं गाईज, माझं जे मिशन आहे की यार आपल्या प्रत्येक घरातून एक व्यवसाय सुरू झाला पाहिजे, त्यासाठी प्रत्येकाकडे नॉलेज असलं पाहिजे आणि त्यासाठी गाईज आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. म्हणून जे कोणी माझ्याकडे गायडन्ससाठी गाईज त्यांना आम्ही नक्कीच गायडन्स करतो. जर तुम्हालाही जर गायडन्स हवं असलं तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि ह्या चॅनलवरती जुडून राहा गाईज, कारण नवीन नवीन गोष्टी तुम्हाला या चॅनलवरती शिकायला मिळणार आहे. जुडून राहा गाईज. आपला अकाउंटंट गणेश आला होता आणि गणेश म्हणजे सर आपल्याला पेमेंट करायचं आहे, तर गाईज आम्ही पेमेंट पण करतोय. तर आम्ही सगळे पेमेंट गाईज लवकरच क्लिअर करत असतो, जास्त आम्ही होल्डला ठेवत नाही, कारण काय गाईज प्रत्येकाला पेमेंट लागत असतो. त्यामुळं काही जुडून राहा, तुम्हाला नक्की ज्या ज्या गोष्टी घडतील त्या दाखवत जाईल. तर गाईज आज आपल्याकडे आले होते आपले धनुभाऊ, यांना तर तुम्ही ओळखतात गाईज.
नमस्कार.
आणि धनुभाऊ म्हणतात सर चहा पाजा, आणि धनुभाऊ आले होते. कशासाठी आले होते धनुभाऊ, खरं खरं सांगा.
मशिनरी थोडं रिगार्डिंग काम होतं
मशनरींचं थोडस काम होतं आणि पेमेंट पण बाकी होतं धनुभाऊंचं गाईज. तर मशनरीवाल्यांचं आम्हाला पेमेंट टाकायचं होतं बऱ्याच दिवसाचं, आम्ही ते पेमेंट केलंय गाईज आता. आणि सकाळी पण आम्ही आता पेमेंट केलंय.
आणि आता आम्ही आता आम्ही चाललोय चहा पिण्यासाठी.
आता आता आम्ही जातोय गाईज चहा प्यायला, तर तुम्ही जुडून राहा, मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. चलो गाईज.
चलो.
सस्टेनेबल होता म्हणून तेवढा गॅप झाला. तसंच सोन्याचं पण झालं डबल. मग आता पेट्रोल एकशे दहाच्या पुढे जाणार नाही.
आमला तू I iPhone घेऊपर्यंत तू जर चांदी घेतली असती ना तर तुझ्याकडे एक किलो चांदी पण असते ना आयफोन पण असता.
ऐका ना, पेट्रोल आणि पेट्रोल आणि हे जे आहे का तुम्ही म्हणते ते ते गव्हर्नमेंटवर लय डिपेंड राहतं नाही का, गव्हर्नमेंटच्या सरकारवर. पण आहे ना, सोनं असं आहे की ते ग्लोबल मार्केट आहे, लय मोठं मार्केट आहे बायनन.
तेच म्हणतो ना, इंडियामध्ये भाई कोणी घ्यायचं नाही सोनं.
हा, सोन जे सोन्याची डिजिटल करन्सी ना, सोन्याची गोल्ड, ते लय वाढ राहिली नाही का, आणि फिजिकल सोनं त्याच्या अंदाजाने वाढ राहिलं, म्हणून खतरनाक आहे सोनं.
दोन लाखाला जरी गेलं ना, त्यातले एक साडे एक एक साठ एक एक साडे
सरांकडे एक किलो आहे.
डबल तर नाही होणारच.
तर गाइस अभी हमारी टीम जा रही है कार देखने को, और ये जो प्रतीक है ना, इसको भी इस साल कार लेनी है गाइस. ये किरण, इसको भी एक कार लेनी है, और ये अमोल, इसको भी कार लेनी है.
चला
बाकी नितिन के पास तो है गाइस, धनु के पास भी है और और मेरे पास भी है गाइस.
चलो बैठो गाईस.
तो अपन जा रहे हैं बाइक पे, चलो देखते हैं गाइस.
त्यांना बस चल.
चला.
घेन पुढे घे ना.
अक्का करणार लगेच.
चालू होतं.
पहले तो गाड़ी चालू नहीं हो रही थी और बहुत दिनों के बाद में, संडे के बाद में अभी बाइक पे बैठा हूँ. गाइस, ये है हमारी टीम और हमें लेनी है टाटा की कोई गाड़ी. गाइस, मेरे को पहले से टाटा पसंद नहीं है. टाटा की गाड़ी है, टाटा पसंद है, टाटा का एम्पायर भी पसंद है, लेकिन टाटा की गाड़ी मेरे को क्यों पसंद नहीं, वो भी मालूम नहीं है, लेकिन मेरे को नहीं है यार सच में पसंद. देना मुझे. गाईज, आपण आलोय टाटा शोरूमला. आमचे मित्र भेटले, हे मेकॅनिक आहे गाईज आणि आपल्या पोरांना दोन चार गाड्या पण बघायच्या.
गणेश, गणेश
यांना पण घे, सगळ्यांना घे.
भाई नाही.
तर गाईज, आम्ही बसलोय आता गाडीमध्ये आणि गाडीमध्ये तुम्ही बघू शकता जे आहे प्रतीकजी.
ओके.
प्रतीकजी, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं. थ्री सिक्स्टी पण आहे ना, दिसते का?
इमॅजिन करा गाईज, तुम्ही पण ही गाडी घेताय आणि ज्यावेळेस तुम्ही स्वप्न बघशाल त्यावेळेस नक्कीच गाड्या गाईज. अच्छा, थ्री सिक्स्टी कॅमेरा येला.
थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे.
हा,
बापरे. किरण, कसं वाटतं गाडीत बसल्यावर?
छान वाटतंय सर.
किती दिवसात घ्यायची गाडी मग?
घेऊ सर लवकरच, एक दोन महिन्यात.
एक दोन महिन्यात म्हणजे किती बाय, म्हणजे किती चांगली गोष्ट आहे बघा गाईज की एक दोन महिन्यात किरण सर रेडी गाडी घ्यायला आणि मला आनंद आहे. आणि नितीन सरांची ब्लॉगिंगचा चालू आहे गाईज आणि धनुभाऊंकडे ऑलरेडी गाड्याच गाड्या आहे.
जे सर बोलले होते, आपण जेव्हा आम्ही शॉपवर डिलिव्हरी मारतो की आपल्या सगळ्या मुलांकडे एक एक कार असणार, ते स्वप्न आज सगळे Graduate टीममधले एक एक मेंबर पूर्ण करतोय. खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि आणि आपले
किरण, आपण तर करतोच आहे, पण आपले फ्रँचायझी ओनर पण खूप लोकांनी आपले त्यांचे स्वप्न पूर्ण केले.
स्मूथ रावले.
पूर्ण कर.
गाडी नव्या गाड्या स्मूथच असतात, तुला काय माहित आहे. <laughs>
ही किती ही टॉप मॉडेल आहे. टॉप मॉडेल ही दहा लाखाची.
तर गाईज, हे आपले अमोल भाऊ आहे, खुश झाले. काहीच माझं पहिल्यापासून म्हणणं आहे की पहिली गाडी तुम्ही छोटी घ्या आणि खरंच घ्या, कारण आहे ना छोट्या गाडीमध्ये गाईज तुम्हाला पैसे कमी लागतात, मेंटेनन्स कमी लागतात, पण स्वप्न मोठ्या गाड्यांचे बघा गाईज.
त्या दिवशी बलेनोपेक्षा ते चांगलं आहे.
तर गाईज, हे आहे किशोर सर आणि आम्ही आलो होतो टाटा शोरूमला. तुम्हाला माहिती आहे गाईज, आमच्या एवढ्या सगळ्या पोरांना गाड्या घ्यायच्या आहे आणि सरांनी मला सफारी घ्यायची होती, टॉप मॉडेल पण दिली नाही. मग मी कोणती घेतली सर?
सरांनी X U V seven double O घेतली त्यावेळेस.
हा, पण मग काहीच मी टाटाची सफारीचा फॅन होतो, पण मला सफारी नाही भेटली आणि ड्रीम होतं गाईज माझं. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता आपण आलोय टाटाची पंच बघण्यासाठी. तर बघा गाईज, इथं पंच आहे आणि पंच घ्यायची अमोल. अमोल, तुला कोणती घ्यायची पंच?
पंच, टाटा पंच.
आणि किरणला पण घ्यायची, म्हणून किरण एकदम अं, उत्साही आहे. आणि किशोर सर दोन गाड्या घेतल्यावर आपल्याला डिस्काउंट पण करून देतील, कारण त्यांनी आपल्याला टाटाच्या शोरूम मधून एक पण गाडी घेण्याचा योग नाही दिला.
नक्कीच सर, नक्कीच.
एक आला आला होता एक, पण नाही भेटला तो पण.
या यावेळेस नक्कीच आम्ही तुम्हाला टाटा मोटर्स मध्ये, आमच्या टाटा मोटर्सच्या फॅमिलीमध्ये येण्याचा नक्कीच प्रयत्न करू सर.
येस
आता आमची नवीनच ब्रँड न्यू पंच लॉन्च झालेली आहे. एकदा मी तुम्हाला पूर्ण गाडी वगैरे दाखवतो.
येस सर, दाखवा बरं गाडी.
या.
किरण सर या.
बसा तुम्ही, बसा, ज्यांना घ्यायची ते बसा.
मी चावी घ्या.
आम्ही काय नवी घेतल्यावरच एक दिवस चक्कर मारू. तर गाईज, हे आपले मुलं ज्यावेळेस गाडी घेण्याचे स्वप्न बघताय. नितीन सर, काय बोलता तुम्ही आपल्या टीम बद्दल?
चांगलं आहे.
हा?
स्वप्न कंप्लीट करताय त्यांचे, चांगलं आहे बोलतोय. त्यांच्यासोबत आम्हाला पण आनंद आहे.
त्यासोबतच तर गाईज, आमच्या पोरांनी कोटेशन वगैरे घेतलंय आणि बुक पण केली I guess. केली का रे बुक? गाडी बुक केली?
यस, केली केली.
तर गाईज, हे पोरं ज्यावेळेस गाड्या घेऊन राहिले ना, तर सगळ्यात जास्त आनंद मला हो राहिला गाईज, कारण कंपनीमध्ये कंपनी मोठी तेव्हाच होती गाईज, ज्यावेळेस आपल्यासोबत जोडलेली कोर टीम अचिव्हमेंट करते गाईज. आणि मी तर त्यांना म्हटलं, मोठ्या गाड्या घ्या, अजून सियारा घ्या, हॅरियर घ्या, त्याच्यानंतर बंगले.
बाकी पण आयुष्यात बंगले विंगले, घर बिरेल सर.
यांनी बंगला पण केलाय अं, पोरांनी. किरण सरांची चालू आहे अचिव्हमेंट, नितीन सरांची चालू आहे. तर गाईज, हे होतं टाटाचं शोरूम आणि हे होते आपले किशोर सर. तर चला किशोर सर, बाय बाय. तर किशोर सर म्हणजे अतिशय चांगला माणूस आहे गाईज आणि मित्र पण आहे आमचे ते खूप चांगले. तर चला गाईज, जाऊया आपण आता. कारण रेट लय कमी देतोय ना आपण आता. नको नको, वीसच टाका. तर गाईज, आम्ही गाडीचं फायनल करून ऑफिसमध्ये आलो, थोडासा आराम केला आणि गाईज आज थोडं लवकर जातोय, कारण आज बघायचं आहे गाईज पिक्चर आणि पिक्चर बघायचा आहे क्रांती ज्योती विद्यालय. कारण गाईज, मी पण एक मराठी शाळेचा विद्यार्थी आहे आणि मराठी शाळेने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, कारण माझ्या शाळेच्या करिअरची सुरुवात मराठी शाळेपासून झाली होती गाईज. तर मी जातोय तिकडं पिक्चर बघायला गाईज, तुम्ही जोडून राहा आणि पिक्चर मध्ये काय होईल, काय झालंय ते मी उद्याच्या ब्लॉग मध्ये नक्की सांगतो गाईज तुम्हाला. तर आजचा ब्लॉग आपला इथंच संपतोय गाईज. जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.